आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. श्री सिद्धेश्वर अर्बन सोसायटी सभासदांच्या विश्वासास पात्र ठरेल, आमदार Gopichand Padalkar. Shri Siddheshwar urban cooperative credit सोसायटीच्या दरीबडची शाखेचा शुभारंभ जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते व हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शुक्रवार दिनांक 28 रोजी संपन्न झाले. यावेळी बोलताना आमदार पडळकर म्हणाले की श्री सिद्धेश्वर अर्बन सोसायटी ही सभासद व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरेल असे काम करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच श्री सिद्धेश्वर अर्बन सोसायटी ही ग्रामीण भागातील महिला बचत गट, शेतकरी व छोटे मोठे व्यावसायिक यांच्यासाठी वरदान ठरणार असून ठेवीदारांनी जास्तीत जास्त ठेवी ठेवून अर्बन सोसायटीचा पाया भक्कम करावा असे आवाहन आमदार पडळकर यांनी केले. जत तालुक्यामध्ये अल्पावधीतच नावारूपास आलेल्या व ठेवीदार, सभासद, ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या Shri Siddheshwar urban cooperative credit limited society Jat शाखेमध्ये अवघ्या 6 महिन्यामध्ये 3 कोटीच्या ठेवी असून 1.5 कोटीपर्यंत कर्ज वाटप केले आहे. त्याचप्रमाणे दरीबडची शाखेत आम्ही शेतकरी, महिला बचत गट व छोट्या व्यावसायिकांना जास्तीत जास्त कर्ज वाटप करू असे चेअरमन ज्ञानेश्वर कोकरे म्हणाले. यावेळी दरीबडचीचे सरपंच शिवानंद मोर्डी, बबन पांढरेशेठ, अशोक बिळूर आदी मान्यवर उपस्थित होते.
इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित या सोसायटीवरती विश्वास ठेवून तुम्ही आलेला आहात. तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह सहकारी सोसायटीचं उद्घाटन झालेलं आहे असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. खरं तर आपल्या तालुक्यातील मुलं ही नवीन नवीन प्रयत्न करत असतात, रडत बसत नाहीत. खडकाला धडका घेण्याची क्षमता आपल्या पोरांच्या मध्ये आहे आणि त्यामुळं कोकरे साहेबांच्या लक्षात आलं की आता आपण काम करून चालणार नाही, आता आपण संस्थापक झालं पाहिजे. आणि मागच्या 6 महिन्यापूर्वी जतमध्ये त्यांनी सहकारी संस्थेची स्थापना केली आणि जवळपास आता 3 कोटीच्या ठेवी या सोसायटीकडं त्यांच्या विश्वासावरती लोकांनी ठेवलेल्या आहेत. जवळपास 1.25 ते 1.5 कोटीचं कर्जाचं वाटप त्यांनी केलेलं आहे आणि जास्तीत जास्त कर्ज वाटप हे महिला बचत गटांना केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा की महिलांना कर्ज वाटप केलं तर त्यांना माहित आहे ते परत येऊ शकतं, आपल्याला दिलं तर परत येण्याची गॅरंटी नाही असं त्यांच्या संस्थेला वाटतंय. त्यामुळं पुरुषांची जबाबदारी वाढली आहे की आपल्यावरचा सुद्धा विश्वास बँकांचा वाढला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण कर्ज घेतलं तर ते वेळेत परत फेडलं पाहिजे, अशी जबाबदारी आपण घेतली पाहिजे. महिला या कष्टाळू असतात आणि त्यांना पै पैचा हिशोब ठेवायची सवय असते आणि संसाराची प्रचंड काळजी असते आपल्यापेक्षा जास्त. मला संसार असेल मला माहित आहे, पण तुम्हाला माहित असावं, तुम्ही त्यामध्ये आहात, तर जास्त काळजी महिला करतात आणि म्हणून सोसायटी पण आपली हुशार आहे, सोसायटी सगळे कर्मचारी हुशार आहेत की त्यांनी ठरवलं की बचत गटांना जास्तीत जास्त कर्ज द्यायचं आहे. तर दरीबडची भागामध्ये या संस्थेच्या उद्घाटनामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांना सावकाराकडे जावं लागणार नाही. खाजगी सावकार 3%, 4%, 5% किंवा जमीन विश्वासानं लिहून घेतात आणि परत 2 वर्ष गेली का तुम्ही आम्हाला खरेदीच दिल्या, आपलं कुठं असं ठरलं होतं आणि ठरलं तर आता जो मार्केटमध्ये रेट चालू आहे तेवढे पैसे आम्हाला परत द्या. माझ्याकडे येतेच प्रकरण खूप, तुमच्याकडे पण सरपंच लोकांच्याकडे गावात प्रकरण येत असतील की बाबांनो व्याजानं पैसे काढले होते आणि आता जमिनीचा दर वाढलाय तर आता तो माघारी द्यायला तयार नाही. तर अशा सगळ्या लोकांच्यासाठी एक विश्वसनीय ठिकाण हे आपलं सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह सहकारी संस्था ही पुढच्या काळामध्ये आपल्याला झालेली दिसेल. आणि या संस्थेच्या माध्यमातून तरुण मुलांना माझी विनंती आहे की आपण काही ना काही कर्ज प्रकरण करून शेतीपूरक व्यवसाय केले पाहिजेत. आता आपल्याकडं जोपर्यंत जत तालुक्यातल्या शेवटच्या गावात म्हैसाळचं भरवशाचं पाणी येत नाही तोपर्यंत आपण शेतीवरती काहीतरी करू अशी परिस्थिती नाही. बरं, समजा पाणी आलं तरी जत तालुक्यामध्ये जी जमीन आहे ती जमीन इतकी पिकाऊ जमीन नाही. खडकाळ जमिनीचा भाग हा कवठेमंकाळचा काही भाग, जत पूर्ण तालुका, काही गाव आहेत 7-8, 10-20 गावं असतील जिथं काळी जमीन आहे, बाकी सगळी खडकाळ जमीन आहे. आटपाडी तालुक्यातली बहुतांशी 70% जमीन, खानापूर तालुक्यातली बहुतांशी जमीन ही खडकाळ आहे. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी हा शेती आणि शेतीला पूरक व्यवसाय काहीतरी केला पाहिजे. शेतीतलं धान्य येईल आणि मग माझं घर चालेल याच्यावरती विसंबून न राहता रोज काहीतरी आपल्याकडं घरामध्ये चलन आलं पाहिजे अशा पद्धतीचा प्रयोग हा आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि तो प्रयोग करण्यासाठी ही आपली कोकरे साहेबांची जी सहकारी संस्था आहे ही निश्चितपणे तुम्हाला मदत करेल. तुम्ही सगळ्यांनी या संस्थेच्या माध्यमातून काही परिवर्तन होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत. सरपंच साहेब आता बोलले, त्यांना म्हटलं की आता ठेवी पण बँकेकडे दिले पाहिजेत. ते म्हणले मी बोलत नाही पण ठेवी देतो. मी म्हटलं बोला जरा, म्हणजे गावाला पण कळत सरपंच पण ठेवी या बँकेत ठेवणार आहेत, म्हणजे लोकांचा विश्वास आणखी जास्त वाढतो. कारण पुढाऱ्यांच्यावरती लोकांचा एकांशी विश्वास नाही आणि एकांशी विश्वास आहे. आणि म्हणून सरपंच आमचे विश्वास असणारे पुढारी असल्यामुळे व्यासपीठावरती बरीच मंडळी आहेत आपली, खाली पण काही मान्यवर मंडळी आहेत. तर एक आपल्यातला पोरगा गावातला एक नवीन प्रयोग करतोय, तो प्रामाणिकपणे धडपडतोय आणि त्या धडपडण्यातून अनेक लोकांचं कल्याण होणार आहे. तर आपण त्यांच्या पाठीमागं उभं राहणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि त्यांनी
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.